नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार गोड. दिवाळी सण अग्रिममध्ये वाढ, तर 20,000 रुपये इतकी वाढ होणार. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ऑक्टोबर महिन्यात दिवाळी सण आहे आणि सणानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना अग्रिम देण्यात येत असते. सण अग्रिम दिवाळी सण, रमजान उत्सव, आंबेडकर जयंती इत्यादी सणाच्या नियमाने दिले जात असते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना सणासाठी आवश्यक खर्च भागवला जात असतो. सदरची रक्कम ही कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होत असतो. सण अग्रिम म्हणून कर्मचाऱ्यांना 12,500 रुपये इतकी रक्कम मिळत असते, जी रक्कम कर्मचाऱ्यांच्या वेतनातून पुढील 10 समान हप्त्यातून वसूल करण्यात येत असते. दिवाळी सणासाठी 12,500 रुपये इतकी रक्कम पुरेसे नसून त्यात वाढ करण्याची मागणी आता कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सदरची रक्कम ही 20,000 रुपये इतकी करण्यात यावी अशी ही मागणी होत आहे. याबाबत कर्मचारी संघटनेमार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिले असून आता याबाबत उचित निर्णयानंतर सदर अग्रिमाची रक्कम वाढविण्यात येणार आहे.